ज्या आमदार आबिटकरांनी राधानगरी मतदारसंघातील गोरगरीब शेतकऱ्यांच्या मानगुटीवर शक्तीपीठ महामार्गाचं भूत बसवलंय, त्यांना या निवडणुकीत हे शेतकरीच घरचा रस्ता दाखविणार असल्याची घणाघाती टीका माजी आमदार के पी पाटील यांनी केली. शक्तीपीठ महामार्गाचं श्रेय घेण्यात आधी सर्वात आघाडीवर असणाऱ्या आमदारांनी शेतकऱ्यांचा विरोध पाहून लगेचच युटर्न घेत मौन धारण केल्याचा टोलाही पाटील यांनी यावेळी लगावला. वाघापूर येथे झालेल्या प्रचारसभेत ते बोलत होते. पाटील पुढे म्हणाले, नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग मंजुरीची घोषणा झाल्या झाल्या भला मोठा पहिला डिजिटल बोर्ड लावणारे आणि याची मंजुरी आपणच घेतल्याचे ऊर बडवून सांगणारे आमदार आबिटकर यांनी शेतकऱ्यांचा उद्रेक पाहून मात्र तोच डिजिटल बोर्ड उतरून घेत मी तुमच्या बाजूने आहे असा केविलवाणी पवित्रा घेताना या मतदारसंघानं पाहिलं आहे. या शक्तीपीठ महामार्गासाठी मतदारसंघातील अनेक शेतकऱ्यांची जमीन संपादित केली जाणार असून शेतकऱ्यांवर भूमिहीन व्हायची वेळ येणार आहे. हे टक्केवारीत आणि भागीदारी बक्कळ पैसे कमवून जमीन घेत सुटले आहेत, त्यामुळे या महामार्गामुळे इथला शेतकरी मात्र भूमिहीन होण्याची भीती निर्माण झाली आहे. त्यामुळे मी स्वतः विरोध करणाऱ्या शेतकऱ्यांच्या बाजूने दंड ठोपटणारच असा हल्लाबोल के पी पाटील यांनी आबिटकर यांच्यावर लगावला.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.